या परवाच्या पावसामुळे आंधळी धरण भरून वाहिलं आणि आंधळी धरणामुळं आणि पावसामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नदीला पूर आला आणि गोंदवल्यामधील गोंदवले ते कवट वस्ती याला जोडणारा जो मधला पूल आहे तो पूल पावसाच्या अनुषंगानं ब-, भया भरपूर पाणी आल्यामुळं तो पूल वरचा जो थर होता तो सगळा नवीन केलेला होता तो वाहून गेला आणि खालच्या पद्धतीनं आम्हाला इथं आल्यानंतर अशा पद्धतीनं दिसलं की या ठिकाणी जाण्या येण्यास सुद्धा दोन दिवस लोकांना इकडून तिकडं मज्जाव झाला. तातडीनं ग्रामपंचायतीनं आम्हाला कळल्यानंतर आम्ही इथे येऊन पाहिलं आणि त्या पुलाच्या थराचं जे वरचं होतं पडलेलं सगळं भाग तो आम्ही तातडीनं जी सी बीच्या साह्यानं तो निकामी करण्याचा प्रयत्न, बाजूला काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि या ठिकाणी येण्या जाण्यासाठी लोकांना वाट करून देण्याची सु-, वाट करून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी ग्रामपंचायतीनं येण्या जाण्यासाठी वाट करून दिलेली आहे. ती सदरहू या पद्धतीनं जे झालेलं नुकसान आहे ते सदर त्या पद्धतीचा आम्ही काल ग्रामसभा असल्यामुळे त्याचा पंचनामा करून घेण्यास ग्रामसेवक व तलाट्यांना सांगितलेला आहे. आणि या पद्धतीनं या पुलाची तातडीनं, अ, दखल घेऊन वरच्या लेवलवरून तो पूल लवकरात लवकर त-, तयार करून द्यावा ही ग्राम ग्रामस्थांच्या वतीनं आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं मी, अ, वरच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो.
म्हणजे ज्या महापुरामुळे जी परिस्थिती निर्माण झाली त्याचा आपण इतका फटका या आमच्या नदीकडल्या पहिले कवट वस्ती असेल, बनवाडा असेल, या सर्व वस्तींना बसलेला आहे. आज पूर्ण दोन दिवस पूर्ण जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. आत्ता पाणी कमी झाल्यानंतर जरा जेसीबीच्या सहाय्यानं हे नदीच्या वरचं जे कॉन्क्रीट टाकलेलं होतं ते पूर्ण वाहून गेलं, मोकळं झालं. त्यामुळे फार अडचणी झाली. ते आता मोकळं करायचं काम चाललं नाही, पण अजून पाणी भरपूर आहे. यावर प्रशासनानं ताबडतोब निर्णय घ्यावा आणि लवकरात लवकर याच्यावर कारवाई करायची सोय करावी, अन्यथा आम्हाला आंदोलनाचा विचार करावा लागेल की हे काम कशा पद्धतीने झालं, पूर्वीचा बंद पूल कशा पद्धतीनं होता आणि त्याच्यानंतर जे हे काम केलं ते काय पद्धतीने केलेलं आहे ते आता येऊन प्रशासन बघावं. मीडियाने दाखवलेच आहे. सगळा वरचा जो स्लॅब आहे सगळा पूर्णपणे वाहून गेला आणि त्यामुळे आज दोन दिवस आजारी लोकांना आणखीन वृद्धांना, दूधवाल्यांना इतका अडचणीचा विषय झाला, जायला कुठूनही रस्ता नाही. याच्यावर काय शासन करणार आहे? तरी माझं प्रशासनाला विनंती आहे की आपण येऊन जरा ही पाहणी करून ताबडतोब याच्यावर काय करता येतंय का बघून ताबडतोब काम करावं.
ती बापू आजच पाणी कमी होईल. पाण्यातली ती प्लेट खाली गेली का नाही, ती तुंबून आड्याला येते का नाही, ते तरी पलीकडे पाणी बघा अजून.
माणदेशी आवाजसाठी प्रतिनिधी अप्पासू गायकवाड, गोंदवले. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.